नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं Borde's Career Academyचे यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आज एक खूप महत्त्वाचा असा व्हिडिओ आपण करणार आहोत आणि या संपूर्ण हा जो व्हिडिओ असणार आहे, हा सगळा संपूर्ण जो व्हिडिओ आहे तो M P S C Maharashtra लोकसेवा आयोगाची कंबाईन कंबाईन गट ब ची जाहिरात जी आहे ना मित्रांनो, ती प्रसिद्ध झालेली आहे. आता या जाहिरातीबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणारच आहे. सोबत सोबत नेमकं याला अप्लाय कोण कोण करू शकतं, परीक्षेचा पॅटर्न कसा असणार आहे, या जागा ज्या जाहिरातीत दिलेल्या आहेत त्या तेवढ्याच राहतील का वाढतील, या सगळ्यांचं डिस्कशन या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. मित्रांनो लक्षात घ्या, ही जाहिरात कंबाईनची जी जाहिरात आहे गट ब ची, हे तुमचं स्वप्न पूर्ण करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट बघा, ऐका आणि जास्तीत जास्त तयारी करणाऱ्या उमेदवारांपर्यंत शेअर करायला विसरू नका. बघूयात मित्रांनो, ही जाहिरात जी आहे ही जाहिरात नेमकं याच्यामध्ये महत्त्वाचे असणारे पॉईंट आपण बघणार आहोत. आता मित्रांनो, Borde's Career Academy ही मागच्या पंचवीस वर्षापासून सातत्यानं स्पर्धा परीक्षेचं कोचिंग देते आहे आणि हजारो विद्यार्थी आतापर्यंत अधिकारी Borde's Career Academyने बनवलेले आहेत. कंबाईन ब ची ही जी जाहिरात आहे याच्यासाठीची ऑफलाईन बॅच ही सोळा ऑगस्टपासनं मित्रांनो Borde's Career Academyची सुरू होते आहे. तुम्ही जर डेडिकेटेड कोचिंग तुम्हाला घ्यायचं आहे आणि आपलं स्वप्न तुम्हाला जर का पूर्ण करायचं आहे तर मित्रांनो Borde's Career Academyच्या मेन ब्रँचला संत एकनाथ रंगमंदिरच्या बाजूला संभाजीनगर उस्मानपुऱ्यामध्ये आपण एकदा जरूर भेट द्या. हेल्पलाईन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ह्या हेल्पलाईन नंबरलाही कॉन्टॅक्ट करून आपण संपूर्ण माहिती घेऊ शकता. आणि Borde's Career Academyची यूट्यूब चॅनल आणि टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्याला मित्रांनो सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे वेळोवेळी सगळ्या नवनवीन जाहिराती तुमच्यापर्यंत पोहोचतील. लक्षात ठेवा, सोळा ऑगस्टपासून Borde's Career Academyची ऑफलाईन बॅच मित्रांनो M P S C combine ब ची ही जी जाहिरात आहे एम पी एस सीची याची सुरू होते. बघूयात मित्रांनो जाहिरातीची संपूर्ण माहिती व्यवस्थित समजून घ्या. डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला सुद्धा विसरू नका. मित्रांनो बघा, महाराष्ट्र गट ब अराजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस ची जाहिरात आहे. दोनशे ब्याऐंशी पदांसाठीची जाहिरात आहे. खाली त्याच्या महत्वाचे जे तारखा आहेत, फॉर्म वगैरे त्याच्यासाठी कधीपासून अप्लाय करायचं आपण पुढे बघणारच आहोत. महाराष्ट्रातील सदोतीस जिल्हा केंद्रावर ही परीक्षा घेण्यात येणार आहे. आपण बघूया पदांबद्दलची माहिती. आता सहाय्यक कक्ष अधिकारी गट ब, याच्यामध्ये पी एस I चे पद ऍड व्हायचे बाकी आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्या तुम्ही. आता हे पद दोनशे ब्याऐंशी आहेत एकूण, हे वाढणार आहे तर नक्की आहेत, कारण याच्यात पी एस I चे पद अजून याच्यात ऍड होणार आहे. सहाय्यक कक्ष अधिकारी गट ब अराजपत्रित, एकूण जागा आहेत मित्रांनो तीन, अनुसूचित जातीची एक आहे आणि अराखीव दोन आहेत, असे तीन पद आहेत. पुढे तब्बल दोनशे एकोणऐंशी जी पदं आहेत ती आहेत एस टी I ची, थोडक्यात राज्य कर निरीक्षक जी एस टी आपण ज्याला राज्य कर निरीक्षक. जागा किती आहेत? गट ब ची जाहिरात आहे, दोनशे एकोणऐंशी जागा आहेत. यापैकी मित्रांनो हे जे आहेत याच्यात तुम्ही बघा इकडे अठ्याहत्तर अनुसूचित जातीसाठी आहे, अनुसूचित जमातीसाठी तीन जागा आहेत, विमुक्त जाती अ अकरा, भटक्या जमाती ब अकरा, भटक्या जमाती क नऊ, भटक्या जमाती ड तेरा, इतर मागासवर्गीय त्र्याण्णव, विमा विमा प्र साठी बारा आणि बाकीचे जे सगळे आहेत असे सगळे मिळून दोनशे एकोणऐंशी पद मित्रांनो हे आहेत. ठीक आहे. आता याच्यामध्ये सर्वसाधारण जे पद आहेत ते सर्वसाधारण उमेदवारांसाठी एकावन्न पद आहेत, हे तुम्ही इथं लक्षात घ्यायचं आहे. सा सामाजिक आणि समांतर जे आरक्षण आहे ते याप्रमाणे असणार आहे मित्रांनो. महिलाचे तेवीस आहेत आणि खेळाडू चार आणि दिव्यांगाचे एकूण अकरा पदे मित्रांनो याच्यामध्ये आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळे जे कॅटेगरीज आहेत त्याच्यानिहाय हे पद मित्रांनो इथे डिवाइड केलेले आहेत. पुढे जाऊया, महत्वाच्या तारखा आपण बघू, कधीपासनं ऑनलाईन ऍप्लिकेशनला सुरुवात होणार आहे. तर मित्र मित्रांनो अर्ज सादर करण्याचा कालावधी आहे दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासनं सुरू होणार आणि एकवीस ऑगस्ट ही शेवटची तारीख आहे, हे लक्षात ठेवायचं आहे, एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. याच्यामध्ये शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक सुद्धा एकवीस ऑगस्ट आहे. आणि मित्रांनो चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांकही पंचवीस ऑगस्ट आहे, बँकेच्या कार्यालयीन वेळामध्ये. हा, पुढे जाऊया पुढे जाऊया.
आता याच्यात सगळी माहिती दिलेली आहे की कशा पद्धतीनं सगळ्या कॅटेगरीने आहे, खेळाडूचं आरक्षण, त्याच्यानंतर दिव्यांग आरक्षण बद्दलची संपूर्ण माहिती आहे, ती तुम्ही नीट वाचून घ्या आणि मग मित्रांनो याला अप्लाय करा. ठीक आहे, महत्वाचे आपण पॉइंट्स कव्हर करू की जेणेकरून फॉर्म भरताना तुम्हाला काही अडचण येऊ नाही. ऑनलाईन जे आपण अर्ज करू ना, वेतन श्रेणी बघूयात किती आहे. आता याच्यामध्ये मित्रांनो वेतन श्रेणी ही बघा, वेतन श्रेणी आहे सहाय्यक कक्ष अधिकारी सर्व संवर्गासाठी एस सिक्स्टीन चौवेचाळीस हजार नऊशे ही बेसिक आहे. हा, आणि इतर संवर्गासाठी एस फोर्टीन अडतीस हजार सहाशे. पात्रता बघूया. त्याच्यामध्ये वयोमर्यादा, सहाय्यक कक्ष निरीक्षक सहाय्यक कक्ष अधिकारी जे आहे वयोमर्यादा कोणत्या तारखेपर्यंत कन्सिडर होणार आहे, तर ती होणार आहे एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत. किमान वय पाहिजे अठरा, अमागास अठरा ते अडोतीस, मागासवर्गीय त्रेचाळीस, मग प्रावीण्यप्राप्त खेळाडू, माजी सैनिक, दिव्यांग उमेदवार, हे दिव्यांग उमेदवार पंचेचाळीस वर्ष आहे, माजी सैनिक मध्ये अमागास त्रेचाळीस, मागासवर्गीय त्रेचाळीस, प्रावीण्यप्राप्त खेळाडू त्रेचाळीस, मागासवर्गीय त्रेचाळीस, अराखीव त्रेचाळीस, अशा पद्धतीनं सॉरी ही वयाची अट जी आहे ती वयोमर्यादा इथं दिलेली आहे. शैक्षणिक पात्रता काय लागेल तर मित्रांनो, कुठल्याही म्हणजे कुठलीही पदवी विद्यापीठाची, संवि सांविधिक विद्यापीठाची कुठलीही पदवी ही जर तुमच्याकडे आहे तर तुम्ही याला पात्र आहात. पदवी अपियर असेल, पदवी परीक्षेला बसलेला जो उमेदवार आहे, म्हणजे थोडक्यात तो जर थर्ड इयर अपियर आहे, पदवीच्या शेवटच्या वर्षाला आहे, तो हा फॉर्म भरू शकतो. हा तात्पुरते ते पात्र आहे. परंतु आता हा जो मुख्य परीक्षा करता जो अर्ज भरण्याची जी तारीख आहे मुख्य परीक्षा, या अंतिम दिनांकापर्यंत त्यांनी पदवी परीक्षा उत्तीर्ण होणं अतिशय आवश्यक आहे. हा, हे इथं समजून घ्या तुम्ही, खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, पुढे बघूयात कसं असेल परीक्षेचे टप्पे कसे आहेत. पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा असे दोन टप्पे आहेत मित्रांनो. त्यातले पूर्व जी परीक्षा आहे सहाय्यक कक्षा अधिकारी आणि राज्य कर निरीक्षक यासाठी संयुक्त पूर्व परीक्षा जी आहे ही शंभर मार्काची आहे आणि मुख्य परीक्षा ही चारशे मार्कांची आहे. हा, पूर्व परीक्षा शंभर, मुख्य परीक्षा चारशे. आता शंभर जे मार्क असणार आहेत, शंभर जे प्रश्न असतील तर कुठल्या कुठल्या विषयाचे किती किती प्रश्न आहेत, मुख्य परीक्षेबद्दलची संपूर्ण माहिती याचा एक सेपरेट व्हिडिओ मित्रांनो मी करणार आहे. त्यावेळेस तुम्ही जे तुमचे डाऊट्स असतील ते याच्यातनं तुमचे ते क्लिअर होतीलच, आणि असले तरी तुम्ही ते याच्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा किंवा कॉल करूनही विचारू शकता. ठीक आहे, पुढे जाऊया. पूर्व परीक्षेची अर्ज करण्याची पद्धत याच्याबद्दलच सगळी माहिती इकडे दिलेली आहे. आता फोटोची साईज वगैरे, प्रमाणपत्र कोणतं म्हणजे कास्ट सर्टिफिकेट वगैरे ना, याच्याबद्दलची सगळी माहिती आहे, नीट बघून घ्या तुम्ही. आता जिल्हा केंद्र निवड जी आहे त्याच्याबद्दलची माहिती आहे. याच्यात खूप प्रॉब्लेम असतात मुलांना. एकदा तुम्ही ऑनलाईन ऍप्लिकेशन केलं म्हणजे एकदा का अर्ज केला तर तो बदलता येत नाही इकडं. प्रस्तुत परीक्षेकरता विविध जिल्हा केंद्राचा तपशील आयोगाच्या संकेतस्थळावरील स्थळ जे आहे परीक्षा योजना पद्धती या सदरामध्ये उपलब्ध आहे. ठीक आहे, योग्य ती केंद्राची निवड करा, कारण पुन्हा ती निवड जी आहे म्हणजे तुमची जिल्हा बदली म्हणजे परीक्षेचं केंद्र, ही विनंती मान्य होणार नाही. आता परीक्षेचं जे शुल्क आहे ते किती आहे, ऑनलाईन ऍप्लिकेशन फीस किती आहे, पूर्व परीक्षा त्यांनी संयुक्त आहे अमागास विद्यार्थ्यांसाठी म्हणजे अनरिझर्व कॅटेगरी, ओपन कॅटेगरी ज्याला आपण म्हणूयात, तीनशे चौऱ्याण्णव इतकी मित्रांनो जी आहे ती फीस आहे. हा, आणि मागासवर्गीयासाठी विद्यार्थी जे आहेत त्यांच्यासाठी उमेदवार जे आहेत दोनशे चौऱ्याण्णव रुपये. माजी सैनिक गट ब संवर्ग अमागास ती पण तीनशे चौऱ्याण्णव आणि मागासवर्गीय दोनशे चौऱ्याण्णव रुपये. ठीक आहे, आता ही शुल्क जे आहे ते नॉन रिफंडेबल आहे, म्हणजे ही फीस परत तुम्हाला मिळणार नाही आहे, ऑनलाईन पद्धतीनेच ती करायची आहे, नॉन रिफंडेबल आहे. हा, पुढे जाऊया. आता चलनाद्वारे परीक्षा शुल्काचा भरणा करण्याचा विकल्प निवडल्यास उपलब्ध होणारी चलनाची प्रत घेऊन भारतीय स्टेट बँकेच्या कोणत्याही शाखेत बँकेच्या कार्यालयीन वेळेत विहित अंतिम दिनांकापूर्वी परीक्षा शुल्काचा भरणा करता येईल. तथापि चलनाची प्रत घेणे व बँकेत शुल्क जमा करणे यामध्ये किमान तीन तासाचा कालावधी राहील याची दक्षता घ्यायची आहे. ठीक आहे, म्हणजे थोडक्यात काय तर तुम्ही हे जे शुल्क आहे, परीक्षा शुल्क आहे जे आहे, हे दोन पद्धतीने भरू शकता, एक ऑनलाईन आणि एक ऑफलाईन. ऑफलाईन पद्धतीने भरताना काय तुम्हाला काळजी घ्यायची आहे मी आत्ताच ती तुम्हाला सांगितलेली आहे. ठीक आहे, तरीही तुम्हाला काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. नोटिफिकेशन म्हणजे जाहिरात नीट वाचून घ्या. ही संपूर्ण जाहिरात Borde's Career Academyच्या Telegram चॅनलला आहे, तिथनं तुम्ही ती डाउनलोड करून घेऊ शकता. ठीक आहे, पुढे जाऊयात.
पुढे येस, आता इथे परीक्षेचा प्रवेश वगैरे याच्यासाठी सगळी माहिती दिलेली आहे. मला असं वाटतं की संपूर्ण माहिती इथे आपण याच्यामध्ये कव्हर केली आहे. आणि अजून तुम्हाला मी परत परत सांगतोय, काय डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला मित्रांनो बिलकुल विसरू नका. आणि Borde's Career Academyची M P S सीची गट ब, M P S C Combineची गट ब ही जी जाहिरात आहे याच्यासाठीची जी नवीन ऑफलाईन बॅच आहे ती सोळा ऑगस्टपासून सुरू होते आहे. तुम्ही जर डेडिकेटेड कोचिंग तुम्हाला घ्यायचं आहे तर नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करायला विसरू नका आणि ही बॅच जॉईन करा आणि आपलं स्वप्न पूर्ण करा. चला इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.